त्याला डायरेक्ट पाण्यात.
अरे चार्जिंग नाही तर वायफाय कशी असेल त्याला? बाहेर दिसते पाय.
पुढे पाईप. तिकडून जवळ पडते हात घालायला बघ.
तर नमस्कार मित्रांनो, मी किसन पिचाड गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपल्याकडं म्हणजे दीपावलीच्या सुट्ट्या आहेत आणि त्या सुट्ट्यांमध्ये नाही का बरेचसे म्हणजे लोक आपल्याकडं येऊन गेले नाही का. तर मग आज असेच जवळजवळ तेरा तेरा वर्षांनी आपलेच म्हणजे क्लासमेट तर ते आले ते आज आपल्याला म्हणजे या आपल्या गावरान जिव्हाळा बोटिंग कॅम्पिंगला भेट द्यायला म्हणजे फिरायला आले ते. तर बऱ्याच दिव म्हणजे तेरा वर्षांनी जवळजवळ आम्ही आमची भेट झाली. म्हणजे फोनवर तर असं बोलतोयच, पण मग भेट आहे नाही का, भेटच होत न होत नव्हती. तर सगळा त्यांचा परिवार आणि सगळेच म्हणजे आले ते. तर बघू आता आल्यानंतर आता त्यांना जेवण बनवलं आहे आणि आपण बोटीना वाल्मिकी ऋषीला आपल्या टेंट हाऊसपासून तर वाल्मिकी ऋषींना ऋषींपर्यंत जाणार आहे त्यांना घेऊन. तर मग एकदम म्हणजे बोटीचाच प्रवास आहे आपला एकदम मस्तपैकी. आणि स्पीड बोट नेणार आहे आपली शरद शरदची स्पीड बोट आहे. तर ती स्पीड बोट घेऊन आता आपण जाणार आहे. तर आल्यानंतर आता बघू, म्हणजे आले तिथे तर पुलावर आले ते, तर बघू आता आल्यावरती जाऊ आता. मग तिकडनं आल्यानंतर जेवण फिरून जाणार आहेत म्हणजे. तर बघा त्यांचा परिवार आणि ते सगळे आले ती पोरं बिरं ते. हे इकडं ही प्रियंका बाहेर आहे, तर ही क्लासमेट होती आमची मॅडमच्या आणि आमची. तर ती आले, ती बहीण आहे, बरंच म्हणजे त्यांची फॅमिलीच आहे पूर्ण. ह्या प्रियंका बाहेर नाही का, यांची फॅमिली आहे ती पूर्ण सगळे. तर मग ते सगळे आले ती. तर आता आपण निघालो आहे वाल्मिकी ऋषींकडं, म्हणजे आपल्याला तातोबा त्या बेटावरती जायचं आहे. आणि हे दोन पाहुणे येत नाही इकडे येत नाही का, बोटीत बसले. प्रत्येकाने लाईफ जॅकेट घातलं आहे आणि इकडे पाठीमागं आहे शरद आहे, बोट चालवत आहे आयुषला नाही यायचं. तर एकदम मस्त प्रवास आमचा होणार आहे या बोटीतून. आणि तेरा वर्षांनी आमची म्हणजे भेट झाली. बोलायचं तसं फोनवर, पण मग आता अक्षरशः भेट झाली तेरा वर्षांना. म्हणजे आम्ही अकरावीला शाळेत होतो तेव्हापासून भेट नाही, तर डायरेक्ट आत्ताच डायरेक्ट तेरा वर्षांनीच भेट झाली. आणि मॅ मॅडमची पण क्लासमेट आहे ती आणि माझी पण क्लासमेटच. अशी तेरा वर्षांना झालेली भेटी. आणि या दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये म्हणजे आल्या ती.
थोडीशी दूर उडून वर येते रे म्हणून काय.
मासा बघ याच्यात.
पप्पा कधी तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा सगळ्यांनी. तसंच पुढं पिऊक तिकडे बघा. हाय कर, हाय कर. तसंच पुढं फिरवा, पुढं फिरवा तसंच असं.
अरे
व्हिडिओ आलाच नाही.
पाईप लावलेले. Tata bye bye.
हाय कर, हाय कर, हाय कर.
आणि बराचसा असा पुढं आलो शेलीवर उतार्यावर आणि इथं मस्तपैकी कडाला बगळे येत नाही का, बगळे पानकोंबड्या येत नाही का, निवांत ऊन खायला बसले ते. हे बा मासे बिशे खाऊ नये नाही का, ते निवांत कडाला जाऊन बसलेत उन्हामध्ये. तर वातावरण पण एकदम खतरनाक आहे. दोन्ही साईडला एकदम दाट झाडी आहे. बाकी सगळेच एकदम खुश झाले. लहान लहान पोरं तर एवढे क भारी खुश झाले का.
मला देत नाही, देत नाही.
दोन्ही साईडला वातावरण तसे. आणि इकडं तर ह्या शिंदीच्या झाडावर सुगरणीचे घरटे किती खतरनाक बनविले ते, एकदम हवेशीर डोलता डुलताना दिसते ते. आणि इकडं बघा समोर आहे ना पाण्यामध्ये चक्रवाक पक्षी आहे, म्हणजे बदकाचा बदकासारखाच आहे म्हणून एकदम मस्त असं पळत आहे पाण्यामध्ये चक्रवाक पक्षी. याला म्हणजे चक्रवाक पक्षी म्हणतात.
वर चढायचा, वर चढायचं.
आणि समोर आहे नाही का ही टिटवी गावची वॉटर सप्लाय म्हणजे पियाची पाण्याची टाकी आहे, हे विहीर आहे. तर मग पूर्ण भरपूर खोल आहे ही विहीर. आणि इकडं गुरा चरत आहेत मस्तपैकी, ते बाबा आहे ते गुरांकडं मस्त गुरा आणि शेळ्या सोडेल आणि मस्त धरणाच्याच कडेला चरत आहेत. आणि इकडं बघा एक मस्त रंगीबिरंगी के खिळखिळा आहे. तर याला आमच्याकडे खिळखिळा म्हणतात, उडत हा पक्षी. तर मस्तपैकी उड्या मारित होता होडीला पाहून, इकडं उड तिकडं उड. तो पाण्यातून एकदम मस्तपैकी असा लक्ष ठेवून मासं पा मासं खायचं काम करतोय हा खिळखिळा. मस्तपैकी झा झाडी आहे. तिथंच बसा. तर आता आपली होडी आली कडाला, त्या बेटावरच. पलीकडे बघा माणसं आहे ती समोर.
उतरताना व्हिडिओ
आणि आता आपण त्या माणसांजवळच उतरायला जाणार आहोत. आपण या पायऱ्यांच्या साईडनं आलोय उतरायला, म्हणजे पायऱ्यानी वरती जाणार आहे आणि रस्त्याने खाली येणार आहे, म्हणजे पाण्याजवळ. तर बरीचशी आज गर्दी होती वाल्मिकी ऋषींना. आणि बघा इकडच्या साईडला नाही का हे म्हणजे हे जे घर दिसतंय ना, हे कोदणीचं पॉवर हाऊस आहे, म्हणजे जिथे वीज तयार होते.
सगळ्यांना विक्रमला विचार ना, विक्रम काय म्हणतो, किती आले तुम्ही? किती जण आले? तीन तीन
काढ नाही घालून घ्या.
हम्म हळूहळू हा, उड्या नका मारू,
आली वाटतं आपली आली आली का आवाज आली
पाठीमागच्या लय तू इकडे या.
निघाली वाटतं, निघाली निघाली आता चक्कर मारून.
सगळ्यांच्या बोट ते एकच आहे.
कशी छोटी आहे.
पंचवीस तीस माणसं जात असतील.
जास्त ब्रॉड जर असली ना ब्रॉड, मग असं हे नाही होत.
ही काही होत नाही.
एवढी ब्रॉड नाही ती.
आपण ती तिचं बॅलन्स आहे ना.
अरे इकडे बघ. ही नाही आपली दुसरी आहे
तिला घे, तिला घे, तिला घे, तिला घे.
हा हा.
नाही नाही खालून आलो आम्ही ब्रिज पासून.
नाही, इकडं कुठून? ही कुठं उभी राहते?
हे ब्रिज कडं.
ब्रिज कडेच उभी राहते का?
हो.
आता यांना परत घेऊन जाणार.
नाही नाही आ, इकडं.
आता हे तुम्हाला परत घेऊन जाणार.
हो.
चला, निघावर.
आता हे कुठे चालले?
आता रोडला चालला, रोडला चालला. नाही ना, तिकडं नाही जात.
तिकडल्या बाजूला ना आपल्याला ते तिकडल्या. चला.
मी आता आपण हे नाही का उतरलोय खाली, आता चाललोय पायी पायी. जर ह्या ज्या पायऱ्या आहेत तर त्या पायऱ्याने
लो पाणी प्यायचं तुला?
तर इकडनं उतरलो ना, ह्या पायऱ्या आहेत आणि पलीकडून आपण पुढच्या बाजूने जर गेलो तर तिकडून रोड आहे, म्हणजे डांब डांबरी नाही आहे, काँक्रिटीकरण करायला आहे. एकदम जंगलामध्येच रस्ता आहे. एवढे आम्ही आलो होतो मस्तपैकी. आपली अनुश्री इकडं पुढे आहे. अनुश्री.
बापा असं पायऱ्याने उतरू घ्यायचं असं जेजुरीला.
तुला जमलं तर बनवते पाणी.
हम्म.
माझ्याकडे आहे म्हणा.
माझ्याकडे नुसता कांदा आहे.
<laughs>
कांदा.
माझ्याकडे बिसलरी. माझ्या का मानावरा. चला.
मित्रांनो, जी आमची क्लासमेट आहे, म्हणजे मॅडमची पण आणि माझी पण, तर ही प्रियंका वायळ आहे. तर ती गारवाडीची आहे, म्हणजे आता तिला दुसरीकडे दिलाय. काय नाव आहे गावाचं?
पाचघर.
पाचघर तिकडं दिलाय.
अरे वर वर ठेव.
इकडं बघ अनुश्री.
हे कुठं ठेव आता
होतोय, बसा ना कुठेतरी, भूक लागली फोन.
आधी दर्शन घे.
पडायचे का?
<laughs>
आमच्याकडे नाही ना.
ते ते ते
नंबर बाहेर गेलो.
हम्म म्हणून मी
जोरात.
काय खातात रे?
हम्म.
जास्त वेळ पिशवी ठेवला ना.
तिला पुढं सार दिदी जरा.
तर आता आमचं दर्शन वगैरे झालंय आणि भेळ आणली होती ती पण खाऊन झाली आणि आता आम्ही चाललोय अं, प्र परतीच्या प- प्रवासाला. तेव्हा इकडं पुरं आमच्या अगोदरच निघून गेलं.
बघ इकडं.
भूतीन.
आता होत ना का तो?
आता नाही ते आहे बुवा, एवढं तर मोकार माझं लय जर असं.
तर आता आम्ही नाही का पूर्ण आता नदीच्या जवळच आलोय आणि आता आम्ही बोटीत बसणार आहे आणि आमचा परत आता बोटीत बसून आम्ही आता परतीचा प्रवास सुरू केला आहे आणि पूर्ण बेटाला आम्ही वेढा देऊन परत आम्ही घरी जाणार आहे. तर मस्तपैकी आहे बघा इथं म मध्ये बेटाला आपण नाही का वेढा द्यायला चालू. इकडं दुसरी पण बोट आली, मस्तपैकी दिसते. वरती असं मंदिर दिसते मस्तपैकी.
पुढे पाईप.